रविवार नोव्हेंबर 16 रोजी नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे नावाच्या एका छोट्या गावात घडलेल्या अत्यंत क्रूर घटनेने संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडले. ही घटना केवळ एका कुटुंबावर आलेले संकट नव्हते, तर माणुसकीला प्रश्न विचारणारी आणि न्यायव्यवस्थेसमोर मोठे आव्हान उभे करणारी होती. क्रूर घटनेचा घटनाक्रम. रविवारची दुपार डोंगराळे गावात शांत होती. एका घराच्या अंगणात अवघ्या 3.5 वर्षांची एक चिमुकली, जिचे जग म्हणजे तिचे घर आणि आई-वडील होते, ती खेळत होती. आई घरात कामात व्यस्त होती, तर वडील बाहेर गेले होते. दुपारच्या शांत वातावरणाचा फायदा घेत एका विकृत मनोवृत्तीच्या व्यक्तीने त्या चिमुकलीवर नजर ठेवली. संध्याकाळच्या सुमारास मुलीचा आवाज येणे थांबल्यावर आईने बाहेर पाहिले तर अंगण रिकामे होते. सुरुवातीला शेजाऱ्यांकडे शोध घेतला, पण मुलगी कुठेच नव्हती. काही तासांतच ही बातमी गावात पसरली आणि गावकऱ्यांनी एकजुटीने शोध सुरू केला. रात्री 7 वाजेपर्यंत तिचा शोध लागला नाही. त्यानंतर एका व्यक्तीने पोलिसांना खबर दिली आणि पोलिसांनी तपास सुरू केला. रात्रीच्या वेळी गावातील काही तरुणांनी मोबाईल टॉवरच्या परिसरातील एका झुडपात टॉर्चच्या प्रकाशात एक विचित्र आणि धक्कादायक दृश्य पाहिले. तिथे ती चिमुकली अत्यंत वाईट अवस्थेत पडलेली होती. ही बातमी ऐकून संपूर्ण महाराष्ट्राला पहिला मोठा धक्का बसला. आरोपीची अटक आणि कोर्टातील वातावरण. दुसऱ्या दिवशी सकाळ होताच पोलिसांनी तपासाला वेग दिला. शेजारच्या एका घराच्या भिंतीवर रक्ताचे ताजे डाग पोलिसांना दिसले. तांत्रिक पुराव्यांच्या आधारे पोलिसांनी तात्काळ आरोपीला अटक केली. आरोपीचे नाव विजय संजय खैरनार, वय 24 वर्षे असे आहे. अटकेनंतर चौकशीत तो टिकला नाही आणि त्याने आपला गुन्हा कबूल केला. आरोपीला न्यायालयात हजर करण्याची वेळ आली तेव्हा मालेगाव कोर्टासमोर अभूतपूर्व जनक्षोभ उसळला. कोर्टासमोर प्रचंड गर्दी जमली होती आणि लोक जोरदार घोषणाबाजी करत होते. जनतेचा हा रोष इतका होता की त्यांनी कोर्टाचे गेट तोडून आत प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती बिघडू नये म्हणून आरोपीला कोर्टात न आणता त्याची सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे घेण्यात आली. तपासाला वेग आणि सरकारी निर्णय. जनतेचा प्रक्षोभ आणि घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन सरकारने तातडीने कठोर निर्णय घेतले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणाचा खटला फास्ट ट्रॅक न्यायालयाद्वारे फास्ट ट्रॅक कोर्ट चालवण्याची घोषणा केली, जेणेकरून पीडितेच्या कुटुंबियांना लवकर न्याय मिळू शकेल. न्यायालयातील सुनावणीनंतर सरकारी वकिलांनी पत्रकारांना माहिती देताना सांगितले की आरोपीला आता 27 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली आहे. या कोठडी वाढवण्यामागे एक महत्त्वाचा उद्देश आहे. पोलिसांनी आता आरोपीचा कोणी साथीदार आहे का किंवा त्याला कोणी मदत केली होती का, याचा कसून तपास करायचा आहे. तसेच गुन्ह्यात वापरलेले हत्यार हस्तगत करणे आणि सूक्ष्म पुरावे गोळा करणे यासाठी पोलिसांना वेळ मिळणार आहे. यामुळे ही केस इतकी मजबूत होईल की नराधमाला कडक शिक्षा, फाशीची शिक्षा मिळेल.
वकील संघटनेचा कौतुकास्पद निर्णय. या प्रकरणातील सर्वात महत्त्वाचा आणि कौतुकास्पद निर्णय वकील संघटनांनी घेतला. आरोपीने स्वतःसाठी वकील मिळावा म्हणून अर्ज केला होता, परंतु नाशिक आणि मालेगावसह राज्यातील सर्व वकील संघटनांनी सर्वानुमते त्याचे वकीलपत्र न घेण्याचा ठराव मंजूर केला. वकिलांच्या या निर्णयामुळे आरोपीला बाजू मांडण्यासाठी कायदेशीर मदत मिळणार नाही, ज्यामुळे पीडित मुलीला आणि तिच्या कुटुंबियांना न्याय मिळण्याची शक्यता वाढली आहे. सर्व यंत्रणा, नागरिक आणि न्यायव्यवस्थेतील घटक आता पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी एकवटले आहेत, ज्यामुळे आरोपीला कठोर शिक्षा होऊन न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. मालेगाव येथील या घटनेबद्दल तुम्हाला आणखी कोणती माहिती हवी आहे किंवा अन्य काही मदत करू शकेन?